IMFकडून पाकिस्तानला 5,500 कोटींचं कर्ज मंजूर. पाकिस्तान कर्जाचा वापर भारत विरोधात करण्याची शक्यता असल्यामुळे भारतानं केला होता कर्जाला विरोध. चिनाब नदीवर बांधलेल्या सलाल धरणाचे 5 दरवाजे उघडले. पाकिस्तानची जलकोंडी करण्याचा प्रयत्न. पाकिस्तानातील लॉन्चपॅड आणि दहशतवादी तळ उद्ध्वस्त. भारतीय लष्कराची मोठी कारवाई. पूंछ येथील रहिवासी क्षेत्रात पाकिस्तानचे बॉम्ब हल्ले. बिथरलेल्या पाकिस्तानकडून सामान्य नागरिक लक्ष्य. भारतीय लष्कराची आज पत्रकार परिषद. पाकिस्तानवरील हल्ल्याबाबत देणार माहिती. भारताने 6 बॅलिस्टिक क्षेपणास्त्र डागली. पाकिस्तानच्या 3 हवाई तळांजवळ स्फोट. पाकिस्तान सैन्याचा दावा. भारतातील 26 शहरांमधील ड्रोन हल्ल्याला पाकिस्तानचा प्रयत्न भारताने हाणून पाडला. रावळपिंडीच्या नूरनाग एअरबेसवर मोठा स्फोट. रात्री पाकिस्तान सैन्याची 3 एअरबेस भीषण स्फोटानं हादरली. लाहोरमध्ये अनेक ठिकाणी स्फोटांचे आवाज. भारत पाकिस्तान तणावाच्या पार्श्वभूमीवर जम्मू काश्मीरमध्ये सुरक्षा व्यवस्था वाढवली. जम्मूतल्या राजौरीमध्ये मोठ्या प्रमाणावर फौजफाटा तैनात. भारत आता पाकिस्तानची आर्थिक कोंडीही करणार. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडे करणार पाकिस्तानची तक्रार. परराष्ट्र सचिवांनी केलं स्पष्ट. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज शहीद जवान मुरली नाईक यांचं घेणार अंत्यदर्शन. शहीद जवान मुरली नाईक यांच्या पार्थिवावर आंध्र प्रदेशमध्ये होणार अंत्यसंस्कार.
अशाच नवनवीन आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी पोलीस माझा न्यूजच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. आमचं फेसबुक, ट्विटर आणि इंस्टाग्राम पेज आहे, ते सुद्धा फॉलो करा. तसंच अधिक माहितीसाठी पोलीस माझा न्यूजची वेबसाईट आहे www.policemaza.com या वेबसाईटला अवश्य भेट द्या.